मित्रांनो, वाटेगावकरांचा पैलवान वडगाव कराड मैदानामध्ये मित्रांनो दाखल झाला आहे, पाहू शकताय. पैलवान देखील कराड वडगाव मैदानामध्ये मित्रांनो दाखल आहे, पाहू शकता बघा. मित्रांनो, सुंदर उर्फ कॉकटेल कराड वडगाव मैदानामध्ये दाखल झाला आहे, पाहू शकताय. कॉकटेल जाईल त्या मैदानात गुलालाचा मानकरी ठरणारा, चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पाहणारा सुंदर उर्फ कॉकटेल. नमस्कार, नाव सांगा की तुमचं,
नमस्कार. रवी राऊत,
कुठून आलाय?
कळंब, वालचंदनगर.
कळंब वालचंदनगरमधून मित्रांनो आलेत. त्यांची गाडी पाहू शकता तुम्ही. सुंदर उर्फ कॉकटेलचे मोठे फॅन आहेत बघा. कॉकटेल या ठिकाणी मित्रांनो वडगाव मैदानामध्ये दाखल झाला आहे. त्यांचे मोठे चाहते आहेत. गाडी घेऊन बघा मित्रांनो, गाडी पण त्यांनी कशा पद्धतीनं सजवली. काय सांगाल कॉकटेलबद्दल?
काय नाही, पहिल्यापासूनच कॉकटेलची आवड आहे.
कॉकटेलची आवड आहे, म्हणजे आवडता बैल म्हणजे तुमचं कॉकटेल म्हणावं लागेल.
कॉकटेलच आहे.
प्रत्येक मैदानात जाता का तुम्ही कॉकटेलचं?
प्रत्येक प्रत्येक मैदानाला असतो.
जिथं कॉकटेल जाईल तिथं तुम्ही असताय.
जिथं कॉकटेल जाईन तिथं असतो.
ठीक आहे, चालेल. शुभेच्छा तुम्हाला आणि कॉकटेलला पण. बघा मित्रांनो, जिथं कॉकटेल असेल तिथं जात असतात गाडी घेऊन, पाहू शकताय कॉकटेल या ठिकाणी आहे मित्रांनो. मित्रांनो, खोपोलीकरांचा बच्चा देखील कराड वडगाव मैदानामध्ये मित्रांनो दाखल झाला आहे, पाहू शकताय. किती वाजता निघाला होता?
काल निघाले.
काल निघाला आहे का? कसं नियोजन आज याचं? काय पायरा कोण
तेच निघाला तिकडे.
शेडने केला आहे का? ठीक आहे, चालेल. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. मित्रांनो, वाटेगावकरांचा हरणे देखील वडगाव मैदानामध्ये मित्रांनो दाखल झाला आहे, पाहू शकताय. कसं नियोजन केलं आहे?
काला कालावड्याचा बैल आहे आज. हम्म, इथं राहिला चार नंबर केला होता गेले पाऊस.
कालवड्याचा बैल आहे का? गुलालात राहिलेली गाडी पळणार, तीच गाडी पळणार आहे.
हो, इथंच राहील ती गाडी. तीच गाडी पाहणार.
शुभेच्छा तुम्हाला.
बरं बरं.
गुलाला तीच गाडी मित्रांनो वडगाव मैदानामध्ये पळणार आहे. मित्रांनो, लिंबूतकरांचा सुंदर देखील वडगाव कराड मैदानामध्ये मित्रांनो दाखल झाला आहे. नमस्कार, किती वाजता निघाला होता?
नमस्कार. आम्ही चार वाजता.
चार वाजता. कसं नियोजन आहे सुंदरचं? त्यांनी केलं आहे का?
हम्म.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
हा, धन्यवाद.
सुंदर देखील बघा मित्रांनो वडगाव कराड मैदानामध्ये दाखल झाला आहे, पाहू शकताय.
नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. अक्षय सूर्यवंशी, बेलदरी बोलवली.
कुठून आला होता? बेलदरून. कोणती बैल घेऊन आलास?
सोन्या आणि वीर आणलाय.
बघा मित्रांनो, बेलदरीकरांचा सोन्या आणि वीरा आलाय. दोघं पण मित्रांनो तावात आहेत, पाहू शकताय बघा. सोन्या फुल आज फॉर्ममध्ये आहे. काय सांगाल आजच्या मैदानाविषयी?
मैदानी आकर्षक आहे आजचं, काय खेळण्यासारखं आहे.
आकर्षक फाटी वगैरे
फाटे वगैरे व्यवस्थित केलेलं आहे. कुठची कुठल्या अडचण आहे ह्या वेगवेगळ्या पेऱ्यामध्ये दोन्ही पण.
नियोजन कसं आहे दोघांचं आज? दोघं वेगवेगळ्या पर्यायामध्ये पाहणार. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
बघा मित्रांनो, सोन्या तर फुल फॉर्ममध्ये मस्ती करतोय. मित्रांनो, चिक्या देखील कराड वडगाव मैदानामध्ये दाखल झाला आहे. मासाळकरांचा चिक्या पाहू शकताय बघा. चिक्या देखील दाखल झाला आहे मित्रांनो मैदानामध्ये. मित्रांनो, मानगरकरांचं वादळ कराड वडगाव मैदानामध्ये दाखल झाला आहे मित्रांनो, पाहू शकताय. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. प्रवीण बरगुडे.
किती वाजता निघाला होता?
सकाळी निघलेलं की पाच वाजता.
पाच वाजता. कसं नियोजन अजून वादळाचं?
नियोजन आहे, शेटने केलेलं आहे.
शेटने केलं आहे का?
हां.
मैदान कसं आहे काय?
मैदान चांगलं आहे की.
चांगलं आहे.
हां, धन्यवाद.
शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. वादळ देखील मित्रांनो दाखल झाला आहे कराड वडगाव मैदानामध्ये. नो रुस्तम हिंद केसरी किताबाचा मानकरी सदाभाऊ कदम मास्तर रेटर यांचा माहिब्या कराड वडगाव मैदानामध्ये दाखल झाला आहे मित्रांनो, पाहू शकताय बघा. रुस्तम हिंद केसरीचा मानकरी माहिब्या पाहू शकताय दाखल झाला आहे कराड मैदानामध्ये. मित्रांनो, सप्त हिंद केसरी सुंदर शुभसाते मंगडे यांचा सुंदर उर्फ बॉस वडगाव मैदानामध्ये मित्रांनो दाखल झाला आहे, पाहू शकताय बघा मित्रांनो. सुंदर देखील फॉर्ममध्ये गेल्या याच मैदानामध्ये घरणिके राजन सुंदर एक नंबरचे मानकरी ठरले होते मित्रांनो. मित्रांनो, कारंडेकरांचा चिक्या कराड वडगाव मैदानामध्ये दाखल झाला आहे. त्याचं नाव काय?
हा बोला.
भोला आणि चिक्या कराड मैदानामध्ये मित्रांनो दाखल झालेत. नमस्कार, किती वाजता निघाला होता?
नमस्कार. चार वाजता पाच.
चार वाजता निघाला. कसं नियोजन आहे चिक्याचं?
नियोजन ड्रायव्हरने केले, अठ्ठेल ड्रायव्हर.
हॉटेल ड्रायव्हरने केलं आहे. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. हॉटेल ड्रायव्हरने मित्रांनो चिक्याचं नियोजन केलं आहे. थोड्या वेळातच तुम्हाला पळताना दिसेल.
नमस्कार.
वडगाव मैदानामध्ये मित्रांनो विठ्ठल नानांचा नाग्या दाखल झाला आहे.
हे पड्या रोड बैल मारले आपल्या.
नाना, मैदान कसं आहे आजचं?
मैदान चांगलं आहे.
चांगलं आहे ना?
हो.
नाग्याचं कसं नियोजन आज?
नाग्याचा अजय शेटनं रवी पवारांनी केले आणि रवी पवार दोघांनी केले.
अजय शेटने केलं आहे ना? रवी पवार दोघांनी केले. शुभेच्छा नाना मैदानासाठी.
हा.
मित्रांनो, विठ्ठल नानांचा नाग्या दाखल झाला आहे मित्रांनो, पाहू शकताय.